स्वामींचा जप सुद्धा कसा करावा, बऱ्याच काही लोकांना जप करायचं माहीत नाही. कोणी दोन्ही हातानं माळ ओढतो, इथे माळ असेल तर ना ते आण बाळ माळ. माळ जपताना तर्जनी तथा गुरुचा बोट आणि करंगळी स्पर्श होणार नाही याची सेवेकरी वर्ग काळजी घेतो. पण काही वर्षापूर्वी मुंबईला एक मोठा मेळावा होता शिवाजी पार्कवर, आपणाला विदित असेल. आणि त्या दिवशी काही कीर्तनकार, काही आध्यात्मिक सद्गुरू त्या उपक्रमाला आड जाऊन पुढे बसलेले होते. आणि त्यावेळी आमचे सेवेकरी स्वामींचा माळेवर जप करत होते. तोही कीर्तनकार माळ घेऊन गळ्यातली माळ काढली, जपाला वापरली आणि दोन्ही हातांनी तोही जप करत होता, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हरकत नाही, पण एक 8-9 वर्षाचा मुलगा स्टेजवरून त्या कीर्तनकारांच्या समोर हात जोडून उभा राहिला. म्हणे, बाबा आमच्याकडे असा जप करत नाही म्हणे दोन्ही हाताने, आम्ही मेरुमण्यापासून सुरुवात करतो तो मेरुमण्यापर्यंत मेरुमणी न ओलांडता स्वामींचा जप करतो म्हणे. त्यानं उभं राहून सांगितलं, तुम्ही 11 माळा जप करता, मी 1100 माळा ओढतो म्हणे. म्हणून मला काही राहवलं नाही, मी त्याला उभं केलं. म्हटलं, बाबा तुम्ही 1100 माळा कसा जप करता ते जरा करून दाखवा ना. मग तो अगदी अभिमानानं उभा राहिला आणि त्यानं हातात गळ्यातली माळ काढून रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सारे लोक हसायला लागले. अहो बाबा म्हणे, जप करणं वेगळं आणि माळ ओढणं वेगळं. दुसरा एक कीर्तनकार तिथं तो मागे नव्हता, तो म्हणे मी रोज 11,000 माळा पांडुरंगाच्या फिरवतो, गेल्या 70 वर्षात अजून मला पांडुरंग पावला नाही. त्याला आम्ही उभं केलं, त्यांना सुदर्शन चक्र लावलं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सगळीच सभा हसायला लागली. यथा सांगते कर्म काही घडेना आणि घडे कर्म ते पुण्यगाठी पडे. अशा किती लाखो माळा फिरवल्या, त्याचा उपयोग होईल का हा प्रश्न.
नाही. म्हणून या कार्याच्या अंतरंगाकडे, खुलासेवार माहितीकडे जर आपण वळलात तर या खुलाशानुसार आपणाला योग्य दिशेनं निश्चितपणे वाटचाल करता येते, यात संशय नाही.